ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी आणि देशभक्तीचा जागर करण्यासाठी वरोऱ्यात तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत वरोऱ्याचे आमदार करण देवतळे यांच्यासह भाजपचे नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि युवा कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही रॅली शहीद योगेश डाहुले चौक येथून निघाली. यानंतर ही ऐतिहासिक यात्रा शहराच्या मुख्य मार्गावरून मार्गस्थ झाली. या रॅलीत महिलांपासून युवकांपर्यंत, व्यापाऱ्यांपासून सामाजिक संस्थांसह सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन आपली एकता, स्वाभिमान आणि सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. विशाल तिरंगा खांद्यावर घेऊन चालताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर देशप्रेमाचा आणि एकतेचा झळाळता प्रकाश दिसत होता. रॅलीमध्ये भारत माता की जय असा जयघोष करण्यात आला. या यात्रेत माजी सैनिकांनी देखील आपली उपस्थिती लावून देशभक्तीला अभिमानाची सलामी दिली. ही तिरंगा यात्रा वरोऱ्यातील जनतेच्या एकतेने आणि सहभागाने ऐतिहासिक ठरली.